सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहुरी विधानसभा मतदारसंघात भाजपाचे शिवाजी कर्डिले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्राजक्त तनपुरे यांच्यात चुरशीची लढत झाली. या लढतीत भाजपाचे कर्डिले यांचा विजय झालाय. याच विजयाच्या जल्लोषातून राहुरीतील गुंजाळ गावात धूमचक्री झाली. या हाणामाऱ्यांमध्ये गोळीबार झाला, तसेच एकमेकांविरोधात कुऱ्हाडी चालविण्यात आल्या. राहुरी पोलीस ठाण्यात या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आलाय. कर्जत जामखेड मतदारसंघात पुन्हा दोनच आमदार लाभले. विधानसभा निवडणुकीत शेवटच्या फेरीपर्यंत प्राध्यापक राम शिंदे की रोहित पवार अशी लढत अखेरपर्यंत रंगली. पवारांनी गड राखला, मात्र प्राध्यापक राम शिंदेंना अवघ्या एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी निसटता पराभवाचा झटका बसला. घटलेल्या मताधिक्य पवारांसाठी चिंतेची बाब आहे. शिंदे यांचा हा सलग दुसरा पराभव ठरला. दोन हजार एकोणीसच्या पंचवार्षिक निवडणुकीत शिंदे यांना तब्बल त्रेचाळीस हजार मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. यंदा त्यांना लाडकी बहीण आणि मागील पंचवार्षिकला नेत्यांची तुटलेली घडी बसविण्यात यश आलंय. महाविकास आघाडीकडून फक्त खोटे नेरेटिव्ह पसरविण्याचे काम झालंय, मात्र सुज्ञ जनतेने त्यांना थारा दिला नाही. जाणत्या राजांनीही या जिल्ह्यात खोटे बोलून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, त्यांनाही जनतेने घरात बसविले आहे. तर भावी मुख्यमंत्री म्हणून मिरवून घेणाऱ्यांनाही जनतेने आता माजी करून टाकलं असल्याचा टोला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावलाय. विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल रविवारी लोणी बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने आयोजित सत्कार समारंभात विखे बोलत होते. विधानसभा निवडणूक निकालानंतर राहुरी तालुक्यातील गुंजाळ चौकात फटाके वाजविण्याच्या कारणावरून चौघांनी दोघांवर गावठी पिस्तुलातून गोळीबार करत लोखंडी रॉड व कुऱ्हाडीने हल्ला करत जखमी केलाय. रविवारी सकाळी साडेनऊ वाजता गुंजाळ येथील शिवाजी चौकात ही घटना घडली. या हल्ल्यात भाऊसाहेब नवले यांना गोळी लागली असून संजय शिवाजी नवले हे गंभीर जखमी झाल्यात. या घटनेनंतर अहिल्यानगर शहरातील खासगी हॉस्पिटलमध्ये शिवाजी नवले यांच्यावर उपचार करण्यात आलाय. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात प्रसाद बाळासाहेब चेंडवाल, बाबासाहेब एकनाथ चेंडवाल, संदीप दिलीप चेंडवाल व अविनाश संदीप चेंडवाल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
स्वाभिमानी जनतेने आपली निवडणूक हाती घेतली होती. पहिल्या फेरीपासून पुढे होतो हे तुमच्यामुळे शक्य झालंय. मी सर्वांचाच ऋणी असून संगमनेर तालुक्याचा पाणी प्रश्न कायमचा सोडविणार आहे. यापुढे तालुक्याचा शाश्वत विकास झालेला पाहायला मिळेल असं शिंदे सेनेचे संगमनेर मतदारसंघातील विजय उमेदवार अमोल खताळ पाटील म्हणाल्यात. संगमनेर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढविणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा पराभव करणाऱ्या खताळ पाटील यांची विजय मिरवणूक रविवारी शहरातून काढण्यात आली. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दोन हजार एकोणीसला मतदारसंघातील जनतेला जी काही आश्वासने दिली त्यापैकी बहुतांश आश्वासने पूर्ण केली व काही पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. ही विकास कामे होऊन दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीला सामोरे गेलो. जनतेने झालेला विकास डोळ्यासमोर ठेवून विश्वास दाखवलाय. मला पुन्हा सेवेची संधी देऊन ऐतिहासिक विजय मिळवून दिलाय. माझा विजय हा विकासाचा आहे आणि विश्वासाचा आहे अशी प्रतिक्रिया आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने घवघवीत यश संपादन केलंय व राज्याच्या सत्ता पटलावर परत विराजमान होण्याचा महायुतीचा मार्ग आता मोकळा झालाय. ही विधानसभा निवडणूक अनेक अर्थाने खूप वैशिष्ट्यपूर्ण ठरली आहे व यामध्ये अनेक अनपेक्षित असे निकाल देखील लागलेत. या दृष्टिकोनातून आपण अहिल्यानगर जिल्ह्याचा विकास केला तर या ठिकाणी महायुतीचा वर चष्मा असल्याचं पाहायला मिळाले. तब्बल बारा विधानसभा मतदारसंघातून दहा विधानसभा मतदारसंघावर महायुतीचे उमेदवार या ठिकाणी निवडून आले व यामध्ये पारनेर विधानसभा मतदारसंघ हा देखील अनेक अर्थाने वैशिष्ट्यपूर्ण ठरलाय. राज्यातील महत्त्वाच्या असलेल्या विधानसभा निवडणुका आता पार पडल्यात व आता सगळ्यांना वेध लागले आहेत की राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार व मंत्रिमंडळामध्ये कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार या बाबतीत आता सगळ्यांना उत्सुकता लागून राहिली आहे. या अनुषंगाने जर आपण अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर या जिल्ह्यात यावेळी मंत्रिपद नक्कीच मिळणार हे मात्र निश्चित, परंतु ते कोणाला मिळणार याकडे मात्र संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. सध्या अहिल्यानगर जिल्ह्याचे एकंदरीत चित्र पाहिले तर या ठिकाणाहून भाजपच्या दोघांना तर अजित पवार गटातील एका आमदाराला मंत्रिपद मिळेल अशी एक शक्यता आहे, परंतु ते आता कोणाला मिळेल याबाबत मात्र उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. जर आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील बाराही विधानसभा मतदारसंघातील एकंदरीत स्थिती बघितली तर त्या ठिकाणी महायुतीला घवघवीत यश मिळालं असून एकूण बारा विधानसभा मतदारसंघापैकी तब्बल दहा जागा महायुतीने जिंकल्या आहेत.
या दहापैकी चार जागा भाजप तसेच अजित पवार गटाला देखील चार आणि शिंदे सेनेला दोन अशा एकूण दहा जागांचा यामध्ये समावेश आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला व महाराष्ट्रात महायुतीने दणदणीत असा विजय मिळवत महाविकास आघाडीला पुरते चिटपट केलाय. महाराष्ट्राचा विधानसभा निवडणुकीचा निकाल हा आतापर्यंत लागलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालापेक्षा अनेक अर्थाने वैशिष्ट्यपूर्ण आणि वेगळा ठरलाय. यामध्ये काँग्रेसच्या अनेक ज्येष्ठ आणि मातब्बर नेत्यांना पराभवाची चव चाखावी लागली आहे. यामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि मुख्यमंत्री पदाचे दावेदार समजले जाणाऱ्या बाळासाहेब थोरातांना देखील पराभव पत्करावा लागलाय. या व्यतिरिक्त जर आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून बघितले तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार रोहित पवार व भाजप महायुतीचे उमेदवार प्राध्यापक राम शिंदे यांच्यामध्ये चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळाली. जामखेड तालुक्यातील सारोळा येथील साहेबराव सर्जेराव मुळे यांच्या शेतातील विहिरीवरील असलेली पाणबुडी मोटारीची चोरी झाली. याबाबत त्यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीत म्हटलंय की मुळे यांच्या विहिरीवरील पाणबुडी मोटारीची चोरीची घटना एकोणवीस ते वीस नोव्हेंबर दरम्यान घडली. याबाबत जामखेड पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.